महाराष्ट्र LIVE NEWS आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आम्ही शेतकरी वर्ग काळी दिवाळी मनवण्याच्या तयारीत आहोत. आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं आहे तहसीलदार मार्फत. ह्या निवेदनामध्ये आम्ही सरकारच्या या फसवेगिरीच्या घोषणेचे उल्लेख केले. पहिली गोष्ट, सरकारनं 33,000 कोटी रुपये पॅकेज घोषित केलं आहे, परंतु सरकारला कुठेही 33,000 लागणार नाहीत. ज्या पद्धतीनं ते पैसे शेतकऱ्यांना द्यायले त्या पद्धतीनं फक्त आमच्या हिशोबानं 15,000 कोटी लागणार आहेत. म्हणजे तिथंच 50% हे फसवेगिरीची घोषणा आहे. दुसरी गोष्ट, जे शेतकऱ्यांना शासन 8,500 रुपये हेक्टरी अनुदान द्यायले ते अनुदान 50,000 रुपये हेक्टरी द्यावी अशी आमची मागणी होती. त्यांनी फक्त तोंडाला पानं पुसलेत आणि 8,500 रुपयाची घोषणा केली. त्यांची दुसरी घोषणा, शेतकऱ्यांच्या विहिरी जे नदीकाठचे आणि नालेकाठचे जे वाहून गेलेत, भरल्या गेलेत गाळांनी किंवा पडल्या गेलेत, त्यासाठी 30,000 रुपयाची घोषणा त्यांनी केली. ते नगण्य घोषणा आहे, कारण शेतकऱ्याला एखादी विहीर उपसायची असेल आणि एखाद्याचं कटरा बांधायचं असेल तर 1.5 लाखाच्या वर लागते. तिसरी शासनाची घोषणा जी आहे ती आहे खरडून गेलेल्या जमिनी ज्या शेतकऱ्यांच्या गेल्यात, वड्याकाठच्या नदीकाठचे जे खरडून गेलेत हजारो हेक्टर जमीन, त्या हजारो हेक्टर जमीनसाठी त्यांनी फक्त 47,000 रुपये हेक्टरी हे अनुदान घोषित केलेलं आहे. आणि कुठंतरी खोटारडेपणा केलं आहे की 3 लाख रुपये MREGS मधून आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही शेतकऱ्याच्या बांध्यावर या आणि बघा MREGSचे लेबर कामाला यायलेत का, कारण MREGSचे पैसे 6-6 महिने वर्ष वर्ष मस्टरचे पैसे भेटणार. आज आम्ही MREGSच्या भरोश्यावर ज्या शेतकऱ्यांनी हजारो गोठे बांधलेत, 3 वर्षापासून त्या गोठ्याचे पैसे नाहीत, तर आता उद्याची रबी पेरणी करण्यासाठी कोण MREGSच्या कामावर येईल आणि कोण आमची जमीन बरोबर करून देईल, हा मुद्दा आहे. तर ते शासनाने 3 लाख रुपये हे शेतकऱ्यांना नगदी दिले पाहिजे. म्हशी आणि गाईसाठी किंवा जनावरांसाठी त्यांनी 37,000चं पॅकेज जे डिक्लेअर केले, मला सांगा एक चांगली शेळी घ्यायला आपण बाजारात गेलो तर 30 ते 35,000 रुपये लागायलेत. जनावरं कसे 35,000मध्ये किंवा 37,000मध्ये जनावर कसं येईल, तर त्याला ॲव्हरेज 1 लाख रुपये दिलं पाहिजे. आणि हे दिल्यानंतरच काहीतरी दिवाळी साजरी तर नाही, परंतु आमचं काम आमचं चांगलं होईल, आम्ही कुठंतरी या संकटामधून बाहेर निघू, कुठंतरी आम्हाला मदत दिल्यासारखं होईल. ही तुटपुंजी जे मदत दिली का हे दाखविण्यासाठीच दिल्या गेली. आणि जे घोषणाबाजी सरकारच्या ज्या फोल आहेत, ज्या घोषणाबाजी होतात परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी होत नाही. सरकारने दिवाळीच्या आधी पैसे देतो म्हणून सांगितलं, 8,500 रुपये हेक्टरीप्रमाणे पैसे टाकायले, जे की रबी पिकासाठी 10,000 रुपये हेक्टरी घोषित केले, तेही पैसे शेतकऱ्याला देईनात. म्हणजे नेमकं हे पूर्ण फसवेगिरीची सरकारची घोषणा आहे. म्हणून आम्ही ते आज तहसीलदार साहेबाकडं मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं की हे तुमची फसवेगिरीची जी घोषणा आहे ती घोषणा बंद करा आणि चांगलं शेतकऱ्यांना तुम्हाला द्यायचं असेल, त्यांची दिवाळी चांगली साजरी करायची असेल तर हे मी सांगितल्याप्रमाणे कुठेतरी त्यांनी दिलं तर शेतकऱ्यांचं भलं होईल, हेच सांगण्यासाठी आम्ही आज तहसीलवर आलो आणि तहसीलला निवेदन दिलं. आवास योजनेतून, पंतप्रधान आवास योजनेतून आम्ही घरकुलं देऊ असं घोषित केलंय, तर ते आवास योजनेचे घरकुलं तर लोकांना भेटलेलेच आहे आणि आवास योजनेचे घरकुलं याच्या आधी सुद्धा या पद्धतीची घोषणा झाली होती. त्याच्यातून काम करायला वर्ष 2 वर्ष लागतात, तर घरकुलाला हे तुटपुंजी मदत, घर पडल्यानंतर तुटपुंजी मदत देऊन काहीही होणार नाही. त्यासाठी त्यांनी नगदीची घोषणा करावी आणि त्या घर ज्यांचे पडलेत त्यांना दिलासा द्यावा.
Subscribe now and press the bell icon.
बघूयात आरोग्य सेविका Sapna Babanrao या माध्यम.
Never miss an update.